स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sushma Scooty Driving Classes मध्ये. आज आपण सर्कलची प्रॅक्टिस करत आहोत. ज्यांना सरळ गाडी चालवता येते ना त्यांच्यासाठी ही प्रॅक्टिस आहे सर्कल करण्याची. जेव्हा तुम्ही चांगली स सरळ गाडी पायवरती ठेवून चालवायला लागते तेव्हा तुम्हाला अशी सर्कल करण्याची प्रॅक्टिस करायची. याने काय होतं, तुम्हाला टर्न करायला इझी पडतं. ज्यांना सरळ चालवता येते आणि टर्न करायला प्रॉब्लेम येतो तर त्यांनी ही प्रॅक्टिस करायची. नाशिकला आल्यापासून थोडे आपले व्हिडिओ कमी येत आहे. इथं खूप पाऊस चालू होता नाशिकला, त्यामुळे कंटिन्यू क्लास होत नाही आहे आणि आता दिवाळीच्या पण खूप सुट्ट्या झाल्या आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ लेट लेट येत आहे. तर क्लास व्यवस्थित चालू झाले की मग परत कंटिन्यू तुम्हाला चांगले व्हिडिओ येतील. त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्यांना सरळ चालवता येते फक्त टर्नलाच प्रॉब्लेम येतो तर त्यांनीच ही प्रॅक्टिस करायची सर्कलची. आधी आपण नवीन शिकत असतो ना तेव्हा आपल्याला स्ट्रेटच शिकायची. आधी सरळ चालवायला शिका आणि मग हा सर्कल करायची प्रॅक्टिस करा.
हां, स्पीड ॲडजस्ट करायचा फक्त. गोल फिरताना पण आहे ना आपला स्पीड ॲडजस्ट करायचा. हां, तुमचं फक्त लक्ष स्पीडवर पाहिजे. टर्न जसं जसं होतोय ना तशी रेस ॲडजस्ट करता आली पाहिजे. ॲटोमॅटिक गाडी फिरती. समोर बघा, खाली नका बघू. टर्न करताय ना तुम्ही तर समोर बघून टर्न करा आणि स्पीड फक्त लक्ष ठेवा, किती वाढवायचा आणि किती कमी करायचा. थांबून घ्या तिथंच.
सावकाश टर्न करा, समोर गाडी आहे, सावकाश घ्या. आता इकडं
घ्या, आता तिकडेच टर्न करून घ्या
स्लोमध्ये, घाई करू नका, घाबरू नका. समोरून अशी गाडी दिसली की घाबरायचं नाही, आपला स्पीड फक्त स्लो करायचा आणि हळू आपण साईड द्यायची. Slow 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 turn करताना कधी पण स्पीड स्लो ठेवायची. समोरची गाडी आपल्याला दिसत नाही, आपण स्लो टर्न करायचा. आपण जेव्हा शिकत असतो तेव्हा या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.